बहुजन समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन मराठा सेवा संघ काम करतो, ही महाराष्ट्राला भूषवणावह गोष्ट आहे, असे प्रतिपादन नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांनी मराठा सेवा संघ वर्धापन दिन निमित्त आयोजित कार्यक्रमात सत्कार सोहळ्याला उत्तर देताना केले. एक सप्टेंबर मराठा सेवा संघ वर्धापन दिनानिमित्त जिजाऊ प्रतिष्ठान मराठा नगरी अमरावती येथे सकाळी अकरा वाजता जिल्ह्यातील U P S C, M P S C सह शालांतर परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचे गुणगौरव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन गुन्हे शाखेचे उपायुक्त शिवाजीराव बचाटे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र आड, विशेष सत्कार मूर्ती म्हणून आदित्य रवींद्र साबळे यांच्यासह सह आयुक्त उद्योजकता विभाग प्रांजली बारसकर, रामेश्वर अभ्यंकर, मसेस प्रदेश अध्यक्ष अश्विन चौधरी, हेमंत टाले, उद्योजक कक्षाचे उपाध्यक्ष प्रकाश राऊत, जिजाऊ ब्रिगेडच्या मयुरा देशमुख, प्राध्यापक प्रणाली तायडे, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मनीष पाटील, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष हर्षा ढोके, शिक्षण परिषदचे नितीन कांबळे, सांस्कृतिक परीक्षेच्या वैशाली सराटे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ प्रतिष्ठान पूजन दीपप्रज्वलन करून करण्यात आली. वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात जिल्हाभरातील दहावी बारावी गुणवंत विद्यार्थी, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मराठा कुणबी समाजातील समाज बांधवांचे सामान्य मराठा सेवा संघाच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात धामणगाव रेल्वे तालुक्यातील श्रुतिका कडू हिला बारावी नंतरच्या शिक्षणासाठी पन्नास हजाराची मदत मराठा सेवा संघाच्या वतीने करण्यात आली. भविष्यातही श्रुतिकाचे चांगले शिक्षण व्हावे याकरिता संघटना प्रयत्न करेल. दिमाखदार सोहळ्याचे नियोजन मराठा सेवा संघाच्या सर्व समकक्ष संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मराठा सेवा संघाचे जिल्हा सचिव संजय ठाकरे, पल्लवी यादगिरे वैद्य यांनी केले. प्रास्ताविक मनाली पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रकाश राऊत यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने समाज बांधव, भगिनी व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाची स्नेहभोजनाची व्यवस्था जयगुरु जयदेव सिक्युरिटीचे संचालक श्याम देशमुख यांच्या वतीने करण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मनोहर कडू, चंद्रकांत मोहिते, गजानन टाले, शरद काळे, राम बावस्कर, मनोज सोळंके, मयूर विद्ये, रवी मोहोड, मंजू ठाकरे, शारदा विधळे, मंजुषा पाथरे, विजया देशमुख, स्नेहल शेळके, पल्लवी पांडे, सुरेखा धर्माळे, अंजली जवंजाळ, मैथिली पाटील, प्रतिभा रोडे, प्रज्वल वानखडे, गिरीश मोवाड, अभिजित कनसे, गणेश गहुकर, अनिकेत कराळे, मनोज मोरे, जितेंद्र देशमुख, महेश खोडे, अंकुश साठे यांच्यासह मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडसह सर्व पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. Uttam Bramhanwade, the sting operation news, Amravati.